नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स पॉवर या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजसुद्धा महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे मकर संक्रांत. तर मंडळी, मकर संक्रांत हा फक्त सण नाही तर तो नशीब बदलण्याचा दिवस आहे. या दिवशी सूर्य दिशा बदलतो, निसर्ग ऊर्जा बदलतो, तर माणसाच्या आयुष्यामध्ये सुद्धा या दिवशी बदल घडत असतो. परंतु नव्वद टक्के लोकांना मकर संक्रांतीचं खरं रहस्य माहीतच नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मकर संक्रांत म्हणजे काय, मकर संक्रांतीला तिळगूळ का वाटप करतात, तिळगूळ का खातात, कोणते गुपित संकेत आहेत, मकर संक्रांतीला काय करावे किंवा काय करू नये आणि आपल्या भाग्याशी याचा काय संबंध आहे. व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, सुरुवातीला आपण बघूया की मकर संक्रांत म्हणजे काय आणि ती का साजरी करतात. मकर संक्रांत हा असा सण आहे की जो ठराविक तारखेला साजरा केला जातो, म्हणजे चौदा किंवा पंधरा जानेवारीला. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायण सुरू होतं. आपल्या शास्त्रामध्ये उत्तरायण याला देवांचा दिवस मानला जातो. सकारात्मक ऊर्जा वाढते, अंधकार कमी होतो, नवीन दिवसाची सुरुवात होते. म्हणूनच म्हटलं जातं की मकर संक्रांत म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा दिवस. हा सण शेतकऱ्यांसाठी सुद्धा फार महत्त्वाचा आहे, कारण पीक येतं, धान्य घरामध्ये येतं आणि आनंदोत्सव साजरा करता येतो. आता त्यानंतर बघूया की तिळगुळ का खातात या मागचं रहस्य. मकर संक्रांतीला आपण सगळे म्हणत असतो की तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, परंतु या मागचं रहस्य फार खोल आहे. तीळ म्हणजे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करतो आणि गुळ ऊर्जा निर्माण करतो आणि त्यासाठीच आपण हिवाळ्यामध्ये तिळगुळाचे लाडू तयार करतो, कारण हिवाळ्यामध्ये थंडी असते आणि म्हणून शरीर आणि मन दोन्ही गरम केलं जातं. आणि याचा आपण जर आध्यात्मिक अर्थ शोधला तर तीळ म्हणजे कडूपणा, जुना राग असेल आणि गुळ म्हणजे गोडवा आणि प्रेम. याचा अर्थ असा आहे की जुन्या काही वाईट घटना घडल्या असतील, भांडणं झाले असतील, कटकटी झाल्या असतील, त्या गोष्टी विसरून जाऊन आता आपण गोड बोललं पाहिजे किंवा गोड बोलायला शिका, हे यामागचं रहस्य आहे. त्यानंतर आपण बघूया की मकर संक्रांतीचे गुप्त असे संकेत काय आहेत. तर मंडळी, खूप लोकांना ही गोष्ट माहिती नाही, ते आज मी तुम्हाला सांगतो. या दिवशी मन शांत असेल तर वर्षभर शांती राहते. या दिवशी दानधर्म केलास तर आपलं जे धन आहे ते अडकत नाही किंवा त्याला कुठल्याही प्रकारचे अडथळे येत नाहीत. आणि या दिवशी रडणं, भांडण, कटकटी या गोष्टी टाळाव्यात, कारण त्याचा प्रभाव वर्षभर राहतो. याचा अर्थ असा आहे की मकर संक्रांत म्हणजे वर्षाचा वार्षिक टोन सेट करण्याचा दिवस, जसं आपण करीच्या दिवशी करतो. म्हणजे चांगली सुरुवात केली तर शेवटपर्यंत म्हणजे वर्षसुद्धा अतिशय छान जाईल, असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर आता बघूया की आपण या दिवशी काय करावं. सकाळी लवकर उठा, सूर्याला अर्घ्य द्या, तीळ, गूळ, उडीद, तांदूळ यांचं दान करा, गरजू व्यक्तीला कपडे द्या, घर स्वच्छ ठेवा, आईवडिलांचा आशीर्वाद घ्या, देवांचं स्मरण करा आणि गोड बोलण्याचा संकल्प करा. आणि हे जर आपण केलं तर सकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणावर वाढते आणि त्याचा उपयोग आपल्याला होतो. त्यानंतर पुढचा भाग म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी काय करू नये. तर मंडळी, या दिवशी खोटं बोलू नका, मनामध्ये राग धरू नका, संताप व्यक्त करू नका, कोणाचा अपमान करू नका, भांडण करू नका आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नकारात्मक विचार सोडून द्या, म्हणजे आपलं वर्ष छान जाईल. त्यानंतर आता आपण बघूया की मकर संक्रांत आणि आपलं भाग्य. तर मंडळी, शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की उत्तरायण सुरू झालं तर देवाची दारं उघडली जातात. त्यामुळे आपण जी प्रार्थना करतो ती पूर्ण होण्याची शक्यता असते. जे आपले अडथळे असतात, जो आपला त्रास असतो तो संपण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच लोक म्हणतात की मकर संक्रांतीला केलेली प्रार्थना ही खरी ठरते किंवा ती लवकर फळ देते. आणि शेवटी आपण जाणून घेऊया का मकर संक्रांतीचा खरा अर्थ काय आहे. अंधारातून प्रकाश, दुःखामधून आनंद, नकारातून होकार आणि आळशीपणातून मेहनत, याचाच अर्थ असा की आपल्याला स्वतःला बदलण्याचा हा दिवस. आता मकर संक्रांत म्हटलं म्हणजे यावर उपाय सुद्धा विचारले जातात. तर मंडळी, सकाळी लवकर उठून अकरा तिळाचे दाणे हातामध्ये घ्या आणि ते पाण्यामध्ये सोडा. आपल्या ज्या मनातील इच्छा आहे ती व्यक्त करा, प्रार्थना करा, गुळ आणि तांदूळ देवाला अर्पण करा. संध्याकाळी देवाजवळ दिवा लावा आणि सगळ्यात शेवटी म्हणा की माझ्या आयुष्यातील ज्या अडचणी आहे, ज्या अडथळे आहेत ते दूर होऊ दे. मंडळी, तुम्हाला हे उपाय अतिशय साधे सोपे वाटत असले तरी अत्यंत प्रभावी असे आहे. तर मंडळी, मकर संक्रांतीबद्दलची जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर सिक्स्थ सेन्स पॉवर हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.